दरवर्षीप्रमाणे ऋषीपंचमी निमित्त gajanan Maharaj पुण्यतिथी महोत्सवाचं आयोजन मोठ्या प्रमाणामध्ये करण्यात येत असते. अ, आज गावागावात गणेशाचं आगमन झालेलं आहे, घराघरात गणेशाचं आगमन झालेलं आहे आणि उद्या अठ्ठावीस ऑगस्ट रोजी ऋषीपंचमी निमित्त gajanan Maharaj संस्थान मोपच्या वतीनं दरवर्षीप्रमाणे पुण्यतिथी महोत्सव साजरा करण्यात येत आहे. या निमित्तानं भक्ती सत्संग कार्यक्रमाचं आयोजन मोठ्या प्रमाणात करण्यात आलेलं आहे. आज सायंकाळी हरिभक्तपरायण अ, हडे गुरुजी लोणार यांचं कीर्तन होणार आहे आणि अठ्ठावीस ऑगस्ट रोजी म्हणजे उद्या महाप्रसाद कार्यक्रमाचं आयोजन मोठ्या प्रमाणात करण्यात आलेलं आहे. तरी जास्तीत जास्त भाविकांनी या भक्ती सत्संग व महाप्रसादाचा लाभ घ्यावा असं gajanan Maharaj संस्थान मोपच्या वतीनं आवाहन करण्यात येत आहे. पातळीवर खूप मोठ्या प्रमाणामध्ये धार्मिक सत्संग कार्यक्रमाचं आयोजन करण्यात येत असतं. त्यानिमित्तानं विविध ठिकाणी भागवत सप्ताह, कीर्तन सप्ताह व पारंपरिक सांप्रदायिक सप्ताहाचं आयोजन मोठ्या प्रमाणात करण्यात येतं. आध्यात्मिक धार्मिकता आणि नैतिक मूल्यांची रुजवण व्हावी या हेतूनं अशा ह्या कार्यक्रमाचं मोठ्या प्रमाणामध्ये आयोजन करण्यात येत असतं. गेल्या सेहेचाळीस वर्षापासून मोप येथे gajanan Maharaj संस्थानच्या वतीनं व बगडे कुटुंबियाच्या वतीनं gajanan Maharaj प्रकट दिन व पुण्यतिथी महोत्सव हे दोन सांप्रदायिक कार्यक्रम मोठ्या प्रमाणामध्ये साजरे करण्यात येतात. याही वर्षी सालाबादाप्रमाणे मोप येथे gajanan Maharaj मंदिरामध्ये विविध धार्मिक भजन कार्यक्रमाचं, सत्संगाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या कार्यक्रमाच्या निमित्ताने, अ, सत्संगाच्या निमित्ताने भाविक व गावकरी मोठ्या प्रमाणात मोठ्या संख्येनं एकत्र येत असतात आणि या निमित्तानं विविध धार्मिक कार्यक्रम संपन्न होत असतात. उद्या या, अ, नैमित्तिक कार्यक्रमासह श्रीची गावातून मिरवणूक काढण्यात येणार आहे आणि या मिरवणुकीनंतर दुपारी दोन वाजता महाप्रसादाचं आयोजन मोठ्या प्रमाणामध्ये करण्यात आलेलं आहे. या कार्यक्रमाचा जास्तीत जास्त संख्येनं लाभ घ्यावा असं आवाहन श्री gajanan Maharaj संस्थान मोपच्या वतीनं, अ, gajanan Maharaj संस्थानचे सेवाकर्मी डॉक्टर ब्रिजमोहन बगडे, मुनेश बगडे व त्यांच्या परिवाराच्या वतीनं व समस्त गावकरी मंडळी व भाविक भक्तांच्या वतीनं असं आवाहन करण्यात येत आहे. तेव्हा जास्तीत जास्त संख्येनं या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा असं आवाहन आहे.